मस्त अशी कढी करून घ्यायची आहे आपल्याला आणि इतकी मस्त लागते, कधी पण जेवणाला एकदम रुचकर आणि टेस्टी बनवत असते अशी आपली कढी आपण कशी करू चला मग बघूया. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला 3 ते 4 लसणाच्या कळ्या, नंतर 2 मिरचे त्याला अर्धे अर्धे करून घेतले, नंतर थोडं जे आहे अद्रक किसून घेतलेलं आहे बिलकुल थोडंसं चिमूटभर, आणि नंतर जिरं छान असं ते त्याच्यामध्ये आता किंचित जे आहे आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे. 2 चमचे मी टाकणार आहे, छोटं जसं पोहे खायच्या चमच्याने मी 1 पाव दही घेतलेला आहे. 1 पाव दह्यासाठी मी 2 चमचे जे आहे बेसन टाकते. तुम्हाला गाडी गाडी पाहिजे असेल थोडी कढी तर तुम्ही थोडं प्रमाण त्याचं बेसनचं वाढवू शकता आणि फक्त थोडंसं दही टाकायचं बस. आता याला काय करायचं आहे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे जे मिरची जे लसणाच्या कळ्या आहे, जिरे आहे, छान असं बारीक पिसून झालं पाहिजे. तर एक चक्कर फिरून घ्यायचा आणि नंतर बघू शकता असं दिसेल. आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला की जे बाकीचं जे दही आहे उरलेलं ते पूर्ण टाकून घ्यायचं आणि एकदा पुन्हा जे आहे आपल्या मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्हाला असं दिसेल छान एक जीव अशी जर कढी जर तुम्ही केली तर एक जीव होते मस्त, म्हणजे जे आहे पूर्ण जिन्नस जे आहे एकत्र छान एकसारखे असे ग्राइंड होऊन जातात आणि जी कढी आहे जे खूप टेस्टी लागते आणि आपल्या दाताखाली जे आहे लसणाच्या कळ्या मिरची असं वगैरे येत नाही. तर बघू शकता अशी मस्त चिकनी चिकनी कढी मस्त एक नंबर लागेल आपल्याला. तर जे आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेलं होतं तर ते छान त्याचं पण पाणी काढून घेतले, ते वेस्टेज नाही घालवायचं. आणि जे पॉलिथिनमध्ये दही होतं ते पण छान थोडंसं धुवून घेतलेलं आहे. आता याच स्टेजला आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे स्वादानुसार आणि थोडीशी एक छोटा चम्मचने साखर टाकून घ्यायची आहे. जे आंबट वगैरे दही राहते तर त्याच्यामध्ये साखर टाकली की सुंदर असं टेस्ट येते, आंबट गोड आणि तिखट मी स्टार्टिंगलाच सांगितलेलं. आणि अशी कढी जर तुम्ही करून पाहिली खूप टेस्टी होईल मस्त. याला छान आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण तडक्यासाठी आपला जो आहे गंजामध्ये जे आहे तेल तापवत ठेवलेलं आहे. बिलकुल थोडंसं तेल लागतं याला, जास्त नाही लागत. आणि जे आहे कढी करत असताना थोडासा मोठा गंज, मोठा जो पातेल आहे ते तुम्ही घ्या, जेणेकरून जे उकळी जाते ना तर ती वेस्टेज जाणार नाही. उकळी जर जे आहे खाली गेलं, जे आपण कढी वगैरे टाकू ते वरती गेलं तर ते टेस्ट लागणार नाही, खराब होईल. तर पहिल्या स्टार्टिंगला मस्त राई टाकायची. राई असं तडतड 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 होऊ द्यायची बढियापैकी आणि तडतडणं थांबलं की त्याच्यामध्ये थोडीशी किंचित 10 ते 12 दाणे मेथीचे दाणे, कोरडी मेथी, वाळलेली मेथीचे दाणे टाकायचे. जिरं आपण त्या मिक्सरमध्येच टाकून घेतलेलं होतं म्हणून जिरं टाकणार नाही. आणि फक्त कढीपत्ता बढियापैकी आणि याच्यामध्ये टाकायचं आहे आता आपल्याला जे आहे अद्रक लसूणची पेस्ट तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, कारण की मिक्सरमध्ये जे काढलेलं होतं आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकलेलं होतं, पण मी किंचित थोडंसं चिमूटभर टाकलं आणि नंतर मग थोडीशी हळद. जर हळद नसेल आवडत तुम्हाला, पांढरी कढी आवडत असेल तर तुम्ही हळद जे आहे स्किप करू शकता. तर छान मस्त असं खमंग होऊ द्यायचं बिलकुल लो फ्लेमवर. आणि मग जे आहे मिश्रण आपण जे तयार करून घेतलेलं मिश्रण आहे ते मस्तपैकी याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि आता मस्त काय करायचं, याला ढवळून घ्यायचं आणि कन्सिस्टन्सी बघायची. थोडं वाटत आहे की आपल्याला थोडं आंबट होईल बुवा, तर तेच गंजाचं पाणी जे आहे धुवून मस्त अशा प्रकारे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं गंजामध्ये. हे कसं आहे की जर आंबट असेल दही तर जे आहे पाणी त्याच्यामध्ये ॲड करू शकता, चांगलं आंबट असेल तर, नाही तर मग थोडं नाही टाकलेलं बरं, कारण की आंबट गोड आणि तिखट अशी आपल्याला कढी पाहिजे. छान मस्त बघू शकता कन्सिस्टन्सी जबरदस्त झालेली आहे. आता याला काय करायचं, बिलकुल लो फ्लेमवर नाही करायचं, असं ढवळत राहायचं आणि छान हाय फ्लेमवर करायचं थोडं पहिल्यांदा स्टार्टिंगला उकळी येईपर्यंत. नाहीतर काय होईल की जे आहे लो फ्लेमला ठेवलं म्हणजे जे तडका दिल्यानंतर अशा प्रकारे टाकल्यानंतर याच्यामध्ये जे मटेरियल आहे मिश्रण आहे तर लो फ्लेमवर ठेवलं तर ते खाली लागण्याची शक्यता राहते, म्हणून स्टार्टिंगला हाय फ्लेमवर करायचं. आणि कढी करत असताना जे मिश्रण आपण टाकू त्याच्यानंतर तिथून बाजूलाच नाही व्हायचं, नाहीतर इकडे बाजूला गेलो की कढी बिलकुल खाली खाली कढी गेली की टेस्टच लागत नाही, बिलकुल ते वरती चाललं जाते बाहेर चाललं जाते आणि टेस्ट लागत नाही, त्याच्यामुळे बघा. आणि आता काय करायचं, एक उकळी आली मस्त हाय फ्लेमवर की आता करायचा मीडियम फ्लेम करायची किंवा लो फ्लेम करायची आणि मस्त अशी तिला 5 मिनिट तरी असे मस्तपैकी शिजू द्यायची, खमंग होऊ द्यायची आणि मग आपल्याला कढी प्यायला खायला तयार. याला मस्तपैकी तुम्ही अशी गरमागरम भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत मस्तपैकी अशी खाऊ शकता, पिऊ शकता. तर रोजच्या जेवणात जरी कढी असली तरी आपल्याला जेवण फार मस्त जाते, नाही का. मला तर फार आवडते, प्रचंड आवडते. तर तुम्हाला कशी वाटली ही कढी नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केलं तर मग तुम्ही बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. बघा अशी खमंग कढी एक नंबर अशी तयार आहे आणि मस्त असं गदगद गदगद उकळी येऊ द्यायची, बढियापैकी छान असं सुंदर दिसत आहे ना. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.